नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्याच्या स्फूर्तीने तेवल्या स्वातंत्र्य ज्योती, ज्यांच्या पोटी जन्मले थोर शिवछत्रपती, अशा थोर शिवछत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देणाऱ्या मायमाऊली राजमाता जिजाऊ यांची आज जयंती. तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय आणि शंभू शंभू छावा, तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा, तुम्ही नसता तर नसते लढले जिद्दीने मावळे आणि तुम्ही नसता तर नसते दिसले स्वराज्याचे सोहळे. हे स्वराज्याचे सोहळे दिसले फक्त राष्ट्रमाता जिजामाता यांच्यामुळे. आज आपण यांची माहिती घेणार आहोत, कारण आज या मायमाऊलीची आहे जयंती. राजमाता जिजाऊ मासाहेब. भारतीय इतिहासात ज्या थोर मातांचे नाव आदराने घेतले जाते त्यामध्ये राजमाता जिजाऊ मासाहेब यांचे स्थान अत्यंत उच्च आहे. त्या केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता नव्हत्या, तर स्वराज्याच्या संकल्पनेची जननी होत्या. त्यांच्या संस्कारांनी, धैर्याने आणि दूरदृष्टीने महाराष्ट्राच्या इतिहासाला नवी दिशा मिळाली. जिजाऊ मासाहेबांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सिंदखेड राजा येथे झाला. त्यांचे वडील लखुजी जाधवराव हे निजामशाहीतील नामांकित सरदार होते. बालपणापासूनच जिजाऊंवर शौर्य, धर्मनिष्ठा, स्वाभिमान व न्याय याचे संस्कार झाले. रामायण, महाभारत आणि संत परंपरेतील विचारांनी त्यांचे व्यक्तिमत्व घडले. जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. वैवाहिक आयुष्यात त्यांना अनेक संकटांना सामोरे जावे लागले. राजकीय अस्थिरता, अपमान व संघर्ष यामुळे त्यांचे जीवन कठीण झाले, परंतु त्यांनी कधीही धैर्य सोडले नाही. एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवाजी महाराजांचा जन्म हा त्यांच्या जीवनातील अत्यंत आनंदाचा क्षण ठरला. जिजाऊ मासाहेबांनी शिवाजी महाराजांच्या बालमनावर घडवलेले संस्कार हे त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठे कार्य होते. त्यांनी शिवाजी महाराजांना शस्त्रविद्या, शौर्य, न्यायप्रियता, धर्मनिष्ठा आणि प्रजहिताची प्रजाहिताची शिकवण दिली. राम, कृष्ण, अर्जुन यासारख्या आदर्शांची उदाहरणे देत त्यांनी रयतेचे राज्य ही संकल्पना शिवरायांच्या मनात रुजवली. शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला, अनेक किल्ल्यांवर स्वराज्याचा झेंडा फडकवला आणि अखेर राज्याभिषेक झाला. तेव्हा जिजाऊंचे स्वप्न साकार झाले. पुत्राच्या यशामध्ये त्यांनी स्वतःचे कर्तृत्व पाहिले. जिजाऊ या केवळ राजमाता नव्हत्या, तर त्या स्वराज्याच्या मार्गदर्शक आणि प्रेरणास्त्रोत होत्या. जिजाऊ मासाहेबांनी अनेक समाजकार्यालाही मोठे महत्त्व दिले. त्यांनी मंदिर निर्मिती, धर्मशाळा, पाणवठे हे उभारले आणि जनतेच्या सुखदुःखात नेहमी सहभागी झाल्या. धर्म, नीती, सामाजिक समता आणि स्त्री सन्मान याचा त्यांनी पुरस्कार केला.
मात्र जिजाऊ मासाहेब सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी आपल्याला सोडून गेल्या, परंतु त्यांचे विचार, संस्कार आणि कार्य आजही जिवंत आहेत. त्या भारतीय इतिहासातील आदर्श माता, आदर्श स्त्री आणि राष्ट्रनिर्मितीची प्रेरणादात्री म्हणून सदैव स्मरणात राहतील. जिजाऊ मासाहेब नेहमी मातृत्वाची मूर्ती, स्वराज्याची जननी आणि संस्काराची शाळा होती. म्हणून त्या कायमस्वरूपी आपल्या हृदयात कोरल्या गेल्या आहेत आणि ते काढणं म्हणजे अशक्यच. अशा या जिजाऊ मासाहेबांची आज जयंती. त्यांना माझा त्रिवार वंदन. धन्यवाद.